श्री स्वामी समर्थ. आपण आज चाललो आहोत स्वामींच्या दर्शनाला. हे ठिकाण बरेच जणांनी पाहिलं असेल आणि तुमच्यापैकी बरेच जण इथं आले पण असतील. मी इथे पहिल्यांदाच आली आहे.
नमस्कार मंडळी, आपण आलो आहोत mithmumbari श्री स्वामी समर्थांचं मठ बीच जवळच आहे. गाडी घेऊन जात होते तर म्हटलं स्वामी समर्थांचं मठ दिसला, तिथेच गाडी थांबवली. म्हटलं चला आता जायचं तर स्वामींचं दर्शन घेऊनच. तुम्ही पण स्वामी भक्त आहात का? चला, नसेल तरी पण पाया पडूया आपण.
हा मठ खूप संघर्षातून उभा केलेला आहे असे म्हणतात लोक. चला तर मग बघूया.
बघा किती सुंदर नारळाची झाडं दिसत आहेत तुम्हाला. हे बघा समोर स्वामी समर्थांचं मठ दिसतंय तुम्हाला. अतिशय सुंदर बांधकाम आहे.
हे मठाचं सुंदर बांधकाम बघून डोळे आणि मन दोन्ही प्रसन्न होतं.
श्री स्वामी समर्थ.
तुमच्यापैकी जर इथं कोण आलं नसेल तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही स्वामींचं दर्शन घ्या.
मी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हे स्वामी समर्थ, कायम माझ्या सोबत राहा, बरोबरीला राहा.
ज्यांनी हा मठ बांधलाय त्यांचा मुलाचा फोटो आणि त्यांच्या पत्नीचा फोटो या क मठात तुम्हाला बघायला मिळेल. इथले भटजी काका सांगतात की गावकरांचा मुलगा अभिषेक गावकर ह्याच्या निधनानंतर त्याच्या आठवणीत हा मठ बांधण्यात आला आणि या मठाचं बांधकाम चालू असतानाच त्यांची पत्नीचं निधन झालं. तरी या संघर्षातून त्यांनी हा मठ उभा केला. त्यांच्या या संघर्षाला आमचा सलाम आहे आणि तुम्हीसुद्धा या स्वामी समर्थांच्या मठात भेट नक्की द्या. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.